नमस्कार, जय महाराष्ट्र. नुकतंच मी सुधा मूर्तींचं एक पुस्तक वाचलं होतं. त्या पुस्तकामध्ये पायऱ्यांच्या विहिरीचा शोध लागला होता. अशीच काहीशी विहीर मला बघायची होती, म्हणून आज विशाल मला साताऱ्याहून एकोणीस किलोमीटरवर एक शिरेलिंब गाव आहे, त्या गावामध्ये बारामोटेची विहीर दाखवण्यासाठी घेऊन जाणार आहे. त्याआधी त्याआधी आम्ही आमच्या देवांचे दर्शन घेतले, आमच्या काळूबाईचं दर्शन घेतलं. काळूबाईचं दर्शन करताना मी नेहमीच साडी घालून जाते. छान साडी, बांगड्या, छान नटून थटून जाते. मला फार आवडतं काळूबाईच्या मंदिरामध्ये जायला. आम्ही दोन तीन महिन्यातून काळूबाईच्या दर्शनाला जातच असतो. त्यानंतर आम्ही तिथून निघून जेवण्यासाठी जलसागर ढाब्यापाशी थांबलो होतो. जलसागर ढाबा हा खूप प्रसिद्ध असा ढाबा आहे. साताऱ्याला जाता जाता तो लागतो. फक्त मी स्टार्टरच खाल्लं होतं, भूक नव्हती जास्त. तर आम्ही पोचलो होतो बारामोटेची विहीर इथे. तर बारामोटेची विहीर शाहू महाराजांच्या काळात सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीस दरम्यान बांधली गेली होती असं सांगितलं जातं. साताऱ्याच्या गादीवर सत्ता असलेले शाहू महाराज आणि पेशवे यांच्यातील बैठकांचं हे प्रमुख ठिकाण होतं असं लोक सांगतात. प्रत्यक्षात ही संपूर्ण दगडी विहीर त्या भागातल्या आंब्यांच्या कलमांना पाणी पुरवण्यासाठी बांधण्यात आली होती. या भागात तीनशे एकर परिसरात आंब्यांची तीनशे तीन हजार तीनशे झाडं लावण्यात आली होती. ही भली मोठी आमराई हा संपूर्ण परिसर थंड शांत राखण्यासाठी मदत करत होती. तिला पाण्याची गरजही तेवढीच होती, त्यासाठी ही भली मोठी विहीर बांधण्यात आली. शेताच्या मध्यभागी असलेली ही विहीर जमिनीपासून सुमारे शंभर फूट खोल आहे. आता पाण्याची पातळी पन्नास ते पंचावन्न फूट खोल असल्याचं सांगितलं जातं. विहिरीची रचना खूप आकर्षित आहे. विहिरीचं सगळं बांधकाम जमिनीच्या पातळीच्या खाली आहे. मुख्य विहिरीकडे जाण्यासाठी पायऱ्या आहेत. त्या उतरून गेल्यावर समोर महालासारखी रचना दिसते. इथून दोन्ही बाजूला वर जाण्यासाठी छोट्या दगडी पायऱ्या आहेत. ही वाट आपल्याला विहिरीच्या सगळ्यात वरच्या सज्जात किंवा गॅलरीमध्ये बोलू शकता घेऊन जाते. याच ठिकाणी बसून शाहू महाराज, पेशवे यांच्या अनेक गुप्त बैठका खलबत होत असत असं सांगितलं जातं. शिवलिंग पूजा करताना छावा चित्रपटाचीही इथे शूटिंग झाली होती. त्यानंतर आम्ही निघालो होतो. मी खूप थकले होते, थोडा वेळ मी गाडी चालवली. त्यानंतर खूप ट्रॅफिक होती, त्यामुळे विशालनीच गाडी घेतली. थोडा वेळ मी झोपले होते, खूप ट्रॅफिक होती आणि आम्ही आता निघालो होतो मुंबईला. खूप छान अनुभव होता. तुम्हीही साताऱ्याचे असाल किंवा साताऱ्याचे नसाल तरीही एकदा तरी हे ऐतिहासिक स्थळ बघायला नक्की जा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आमचा डुगू खूप ट्रॅफिकनी थकला आहे, त्याला असं झालं आहे मी कधी घरी पोचतो, खूप जास्त ट्रॅफिक आहे. सॅटर्डे संडे असल्यामुळे गावावरून माणसं सगळी सुट्ट्या संपवून मुंबईला निघाली आहेत, त्यामुळे ही ट्रॅफिक असावी. तर लवकरच भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या कोणत्या तरी एका वेगळ्या ठिकाणी आणि वेगळ्या उत्साहामध्ये.